भगिनी निवेदिता सहकारी बँकेची 53वी वार्षिक सर्वसाधारण सभा 20 ऑगस्टला पार पडली. बँकेच्या अध्यक्ष सीए डॉक्टर रेवती पैठणकर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली आहे. बँकेचा एकूण व्यवसाय 1600 कोटीपेक्षा जास्त आहे. बँकेनं 2024-25 करिता सभासदांना सलग 27व्या वर्षी 15% लाभांश जाहीर केलाय. बँकेला सातत्यानं ऑडिट अ वर्ग मिळालेला आहे. बँकेची 53वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडलेली आहे. बँकेला सातत्यानं ऑडिट अ वर्ग मिळालेला आहे. बँकेचा एकूण व्यवसाय 1600 कोटीपेक्षा जास्त आहे. भगिनी निवेदिता सहकारी बँकेकडून 15% लाभांश जाहीर करण्यात आलेला आहे. या बँकेची 53वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडलेली आहे. भगिनी निवेदिता सहकारी बँकेची 53वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. बँकेच्या अध्यक्ष सीए डॉक्टर रेवती पैठणकर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झालेली आहे. बँकेचा एकूण व्यवसाय 1600 कोटीपेक्षा जास्त आहे.